पण एक वाम सुद्धा भेटले. आता आहे ना एकदमच भारीतले मासे भेटायला लागले. हे बघा, आणि मळे बघा मोठे आहेत आणि वाम सुद्धा चांगलेच आहे बघा. आता आहे ना एकदमच भारी जागेमध्ये आलो इकडं. आणि मागच्या वेळेस सुद्धा ना या साईडला आलतो, वांबी पकडलेले या साईडला, आणि दुसरे सुद्धा ना चालटे मासे भेटलेले, ते पण एकदम जास्त भेटलेले मासे. तर आलोय आजच्याला ना दिवस जाळे ना घेऊन आलो का. दोन्ही साईडला दोन पिशवी आहेत आणि रोयदास जवळ सुद्धा ना एक पिशवी आहे. तर त्याच्यामध्ये ना भांडे जास्त करून. तर आता ना हे बघा इथं खाली जाळ घेऊन जायचं आणि या साईडला वांबे पण भेटतात आणि दुसरे पण भेटतात मासे. मेन महिने या साईडला वांबे भेटतात. चला पहिलं तर खाली जाऊ. आजच्याला ना थोडा उशीरच झालाय, उशिराने झालोय या साईडला. चला जाऊ आता पटक्याने, गाड्या तिथपर्यंत जातात.
गाड्या चालल्यात आता पुढं, आम्ही चालत चाललोय कारण की या साईडला लय ढसार आहे ना, चालतच चाललोय आम्ही.
बघा सगळे निघालो आता आम्ही खाली. आणि हे असे ह्या साईडला अडचण पण आहे, तरी सुद्धा ना थोडी गुरं जाते तिकडे ना चारायसाठी, तर वाट तर पडली बघा थोडी. आता ना इथून खाली जायचं तिकडं या धारेवर नाही ना चालत जायचं आता पलीकडं. आलो आता अलीकडच्या साईडला आहे ना, आणि अजून सुद्धा ना तिकडे खाली चालत जायचंय. सगळ्यांजवळ आहे ना काय नाही काय वजा आहे आणि बरंच आहे ना चालायला लागतंय. चला डायरेक्ट शेवटला जायचंय आणि तिकडं जाऊ आणि तिथंच थांबू आणि मग जाळे लावू तिकडं जाऊन. बघा इथं आहे ना आलोय, तर पाण्यामध्ये बघा बारीक बारीक मासे दिसतात लांबूनच, पण जाळ्याला अडकतात का नाही ना अजिबातच गॅरंटी नाही. हे बघा धारेला ते आलोय आता आम्ही. हे बघा इतकं सामान घेऊन आलोय आणि आता ना पाटापट टुपं घ्यायच्यात फुगून, त्याच्यानंतर आहे ना उतरायचंय लगेचच आहे ना पाण्यामध्ये. चला घेतोय आम्ही आता आहे ना टुपं घेतोय फुगून. आता आहे ना सगळं उरकलंय आमचं, टुपं घेतल्यात फुगून आणि जाळे पण बघा इकडं घेतल्यात काढून. आता आहे ना उतरतोय पाण्यामध्ये आणि मासे भेटले ना तर तुम्हाला दाखवतोय तिकडं सुद्धा ना पाण्यामध्ये बघायला भेटणार आहे सगळं काय तुम्हाला आजच्याला, आणि कोणकोणते मासे भेटतात बघू आता.
आता जाळी देते यांच्या जवळ.
हे जाळी ना रोयदाच घेऊन येईन नंतर.
आता आहे ना मायापाशी जी जाळी होते ना ती लावलेली आहे या साईडला मी. आणि आता बघा तिकडं मागे ना रोहिदास पण जाळी लावतोय तिकडे खालच्या बाजूला. तर मी पण त्या साईडला चाललो आहे आणि बघू आता मासे लागतात का नाही. वाटत तर नाही की मासे लागतील म्हणून, कारण तर आहे ना लय पाणी असं वाहत आहे पाणी आणि त्याच्यामुळे ना जाळीसुद्धा ना जागेवर अशी थांबत. बघू मासे भेटले तर भेटले आता. आणि अजूनसुद्धा आहे ना 2-3 जाळे आहेत, ते बारीक बारीक माशांचे जाळे आहेत, मळे माशांचे जाळे आहेत. तर ती लावणार आहे आता. त्यांना तर आहे ना भेटू शकतात मासे, कारण तर आहे ना मळे या साईडला असतात. तर बघू आता भेटतात का मळे. मोठे जाळ्याला आहे ना लागले तर लागले, नाहीतर नाही लागायचे.
भात घातलाय आता चुलीवरती. ही इथं सावली केली अशी, तिथं कागद होतं तिकडं, तिथनं आणलंय कागद आणि इथं टाकलंय बघा. भात तर शिजलाय मस्त.
आता आहे ना मोठी होती ना जाळे ती लावल्यात त्या साईडला आम्ही. आणि आता आहे ना जी बारीक जाळी आहेत ना मळे माशांची ती लावणार आहे ह्या साईडला ना. सगळे ना पाण्यामध्ये दगडी आहेत अशा मोठ्या मोठ्या दगडी, तर दगडींना आहे ना मळे मासे असतात. तर आता आहे ना लावणार आहे इतकी जाळे बारीक बारीक आहे ना, भरपूर जाळे आहेत एवढ्या जागेमध्येच असे लावणार आहे, कोंडून घेणार आहे ही जागा. आणि बघू थोड्या वेळाने मग आपल्याला मासे भेटतात का. दे बरं त्याच्यातलं निम्म. आता निम्म निम्म आहे ना करून घेतो आम्ही जाळे, मग लगेचच आहे ना सोडून पण होते ते जाळे पाण्यामध्ये. हे बघा घेतलं आता मांडीवरती आम्ही. आणि आता आहे ना ह्या एवढ्या जागेमध्ये लावणार आहे, ह्या कडेलाच लावणार आहे, जास्त आतमध्ये पण नाही. तिकडे ना दगडे नसणार आहे, कडेला ना दिसते दगडे. आता आहे ना सगळे जाळे झालेत लावून, सगळे होते ना बारीक बारीक ती सगळे लावल्यात एवढ्या जागेमध्ये लावल्यात. आणि असं आहे ना राऊंड करून टाकलं, असं गोल राऊंडला जाळे लावल्यात. मासे ना तसे कोंडून असे राहतात आणि मग ते जाळेला अडकतात, तसे जाळे लावल्यात. आता थांबणार आहे अर्धा एक तास तरी थांबायला लागणार आहे, त्याच्यानंतर मग बघू आपण. आता आहे ना रोहिदास पण आलाय, जे त्याने जाळं लावलेलं ना पलीकडच्या साईडला, त्याला ना एक मासा लागलाय. कोणता आहे? शिवडा आहे, बारक्या साईजचं आहे, शिवडा लागलाय त्याला. 2.5 ते 3 बोटीचं जाळ आहे ते. आणि वाटलं नव्हतं एकही मासा नाही भेटायचं, पण एक तर भेटलाय, तो पण चांगलाच मासा भेटलाय, गोडवा मासा भेटलाय. हो बघा बघा पाण्यामध्ये जे आहे ना जिवंत आणलाय तो, आता ना काढून घ्यायचा. घे काढून आता. गांजो नव्हता घेतला, धर गांजो.
लय अडकले ना.
हो.
बघा असेच जमा करायला लागतात. एक एक मासे असे भेटले ना तरी सुद्धा आहे ना, थोडे थोडे तरी जरी भेटले ना, एक एक दोन दोन असे भेटले ना मासे तरी सुद्धा आहे ना मार्केटला जायला जमणार आहे. आता मी सुद्धा ना हे जाळ काढायला लागलोय बघा, हे इतकं झालंय आणि अजून तर मासा काय भेटला नाही ह्याला. इथं एवढ्या जागेमध्ये बारकं जाळ आहे, त्याला मासे काय भेटले नाही अजून. उलटे दात असतात त्या शिवड्याचे आणि ते ना दातामध्ये जाळ अडकते. झालं काढून आता. हे बघा एक तर मासा भेटलाय पहिलाच. आता ना हे जाळ घेतो आम्ही काढून, बघू आता किती मासे लागतात. बरेच एवढ्या जागेमध्ये ना लावलेले आहेत ते. हे बघा या साईडने पण आहे, अजून या साईडला आहे. आता आहे ना जाळ आहे ना बारीक जाळ काढायला लागलंय रोहिदास. आता माझं तर आहे ना एक जाळ झालंय काढून, हे बघा, पण त्याला काही मासे भेटले नाही. बघा एक वाम पण भेटले, हे बघा बारक्या साईजचे म्हणायला ह्या जाळ्याच्या मापाचे, पण एक वाम सुद्धा भेटले. आता आहे ना एकदमच भारीतले मासे भेटायला लागले. दोन तर भेटल्यात. ही बघा दुसरी वांब आहे, पहिला शिवडा आणि दुसरी वाम. तर नुसते ना गोडवे असे मासे भेटले ना तर पैसे पण होतात. फक्त आहे ना मासे कमीत कमी ते ना 2-1 किलो तरी भेटायला पाहिजेत हे मासे असले तर मार्केटला जायला जमतंय मग. आता मी सुद्धा आहे ना दुसऱ्या साईडने जाळ काढून घेतोय. एक तर झालंय मायापासलं. हे बघा इथं सुद्धा आहे ना एक मासा आहे पाण्यामध्ये, ते तुम्हाला दाखवतो आता किती अडकलंय ना तो आहे ना दिसत नाही इथून वरतून, तर आता आहे ना तुम्हाला पाण्यामध्ये दाखवतो. खाली ना दगड आहे त्याच्यामुळे ना शिंगटे वांबी शिवडे असे एकदम भारीतले मासे भेटतात या साईडला. तर हे बघा चांगलं साईजचं आहे, मोठा मासा आहे शिंगट्या. सगळे ना आतापर्यंत 2-3 मासे सापडलेत ना ते गोडवेच आहेत सगळे. बघू आता जमतंय का, किती मासे भेटतात, नाही तर रेसिपी एखाद्या वेळेस आपल्याला बनवायला लागणार. सगळं सामान तर आणलंय. पिंकी आणि शालू तिकडे आहे ना बाहेर आहे तिकडं लांब, तर त्या साईडला जाणार आहे आता आम्ही. हे पहिले तरी ना बारीक जाळे घेतोय काढून आणि किती मासे भेटतात बघू आता.
बघा रोहिदासले ना परत दोन मासे सापडलेत. एक मळे मासा भेटला आणि एक वाम भेटली परत एकदा. तुम्हाला वाम दाखवतोय. शेजारी शेजारी तीन मासे भेटलेत ना.
हा, दोन मळे आहेत, एक वांब आहे.
हे बघा, हे बघा, आणि मळे बघा मोठे आहेत आणि वाम सुद्धा चांगलेच आहे बघा. तर एकाच ठिकाणी ना तीन तीन मासे भेटलेत. मळे मासे पण जास्त अडकतात आणि वाम सुद्धा आहे ना जास्तच अडकते. हे बघा किती अडकले बघा ते. बघा परत एकदा माळे भेटले बघा. या साईडला तर भेटायला लागलेत मासे. चला मी पण घेतोय जाळी काढून ह्या साईडला. मला तर काय अजून भेटलं नाही मासा. बघा मला सुद्धा ना मासे भेटलेत. इथं बघा वाम भेटली जवळ, हे बघा. आणि रोहिदासला सुद्धा आहे ना त्या साईडला मोठा कानुसा भेटला बघा. लांब येतो दिसायचा नाही, त्याला कानुसा भेटलाय. तुम्हाला दाखवतो आता त्या साईडला गेल्याच्या नंतर. मला सुद्धा बघा इथं शेजारीच एक माळे मासा आहे ते बघा. आणि तिथं जे ना खाली एक वाम लय अडकली, जास्तच अडकली बघा किती अडकली. घेतो आता काढून. रोहिदासला सुद्धा ना त्या साईडला मासे भेटतात, पण वाम भेटले त्याला परत एकदा ना. वाम भेटली, एक कानुसा भेटला ना त्याच्यानंतर वाम भेटले त्याला तिकडं. तर दाखवतोय तुम्हाला आता थोड्या वेळाने जाळी झाले ना काढून तुम्हाला दाखवतोय. भरपूर मासे भेटायला लागलेत आता. आता ना जाळी झाल्यात काढून सगळे मासे दाखवतोय तुम्हाला. थोडे भेटलेत पण एकदमच भारीतले मासे भेटलेत. वांबी भेटलेत आणि मळे मासे आहेत. हे बघा तुम्हाला दाखवतोय आता.
आता आल्यात, आता कालवणाला मासे घेते. सापडले का मासे?
या जाळ्याला दोन सापडल्यात, पण चांगलेच मोठी कोळशी सापडली. हे बघा, कोळस किती मोठा आहे.
हा.
आणि आजच्याला तो बनवायचा आहे. आणि एक बारक्या साईजची चिलापी पण आहे. कोळशी बोलतात, खावल्या पण बोलतात ह्याला. धर घे गांजो घे बाहेर आणि त्या साईडला घे आणि गांजो परत आणून दे.
घे छाया. हा, खवले काढून घेतल्यात ना. आज काही मी सुरी विसरूनच आले, तर इथं दगडी काही भेटणार नाही धारवाली. त्या साईडला बघा, त्यांना पाठवलंय धारवाली दगड आणायला, तिकडनं घेऊन येतील.
हे बघा, दोन दगडे आणल्यात.
दोन
पिंकीने आज केलाय गोंधळ, सुरीना आणली आजच्याला, विसरून आले. तर ह्या बघा दगडींनी आजच्याला मासा कापायचा आहे. दोन आणल्यात.
दगडी आणून दिल्यात, सुरी त्यांना आणली ना.
हा.
आता बघते साप हे कापून बघते कापता येतोय का नाही. त्याला तर दारच नाही, त्यांनी दिली आणून, नाही धार त्याला.
कापताच नाही येत.
हा, कापता नाही येत. आणि कसं काय कापायचं ते आता. कसं तरी कापून घेतलंय. मोठी दगड आणलेली ना, त्याच्यावरती कापलंय. अंडी सुद्धा आहे त्याला ना.
हा.
हे बघ, अंडे आहे कोळसाला. तर परत कापून बघते, परत कापलंय. पीस करून झाले ना मग दाखवते परत.
इकडं बघा, समंता ना छाया बसली. त्यांनी घर पण केल्यात. हे समंताचं घर केलं इथं तिने. इथं छाया घर बनवते खेळायला तिला.
दगडीनेच कापून घेतलंय बघा मासे, मस्त पीस बनवल्यात. बरं मोठे मोठेच ठेवल्यात, कापता नाही आलं त्याने, तरी पण कस तरी कापून घेतलंय. पंख पण नाही काढले त्याचे, तसेच ठेवलेत. सगळं भरलेलं मी आज. बरं सुरी विसरून आले आज. मासे धुवून पण आणलेत मस्त. आता त्याचं कालवण बनवते. हे इथं सगळं काढून घेतलंय मसाले हे इथं, आणि या डब्यात सुद्धा मसाले आणल्यात. कांदा मसाला, मिरची पावडर आणि हळद आहे, तीन आणल्यात याच्यात. आणि याच्यामध्ये मीठ आहे. तर इथं ठेवल्यात काढून. पहिलं तर लसूण सोलून घेते. कापलाय मस्त कांदा. मिरची पण मोडून घेते. चूल झाली पेटून. आता कढई लगेच ठेवून घेते. कढई ठेवून घेते. कांदा मस्त शिजलाय. आता तेल ओतून घेते. आता मसाला टाकून घेते लगेच. हे इथं मसाले घेतल्यात. मस्त मसाले शिजल्यात. आता मासे टाकून घेते.
पाणी वतून घेते.
आता आहे ना मी बाहेर पण निघून आलोय. हे बघा टूप आणि जाळे तिथं. रोहिदास पण येतोय त्या साईडला. रोहिदास अजून पाण्यामध्येच आहे. मी बाहेर आलोय आणि हे बघा या साईडला एकदमच भारी माशांची रेसिपी. मोठा मासा दिलता कोळशी आणि त्याचे पीस बघा एकदम मोठे मोठे. आणि आजच्या ना पिंकी सुरी विसरून आलेली, तर ह्या दगडाने ज्यांना कापून घेतले ते मासे. तर बघा कालवण बनवलंय आणि एकदमच भारी बघा शिजायला पण लागले. आता झालंयच, थोडं राहिलंय बाकी. आता समंता पण झोपले आता इतक्यातच. रोहिदास पण आलाय या साईडनी. हे बघा तर एवढ्या जागेमध्ये ना सावली नाही, त्याच्यामुळे ना आम्ही त्या साईडला चाललोय. बघा तिकडं ना बाबळीचं झाड आहे मोठं आणि तिकडं चांगले सावली, तर तिकडं चाललोय आता. सगळ्यांना पिशव्या भरून घेतो आम्ही आणि तिकडे जातोय. रोहिदास आणि पिंकी आहे ना कालवण आणि भात घेऊन गेला त्या साईडला आणि आम्ही सुद्धा ना चाललोय सगळं सामान घेऊन आणि तिकडून तसंच जाऊ मग जेवू पहिलं. तर तिथं भारी जागेत येऊन पोचलोय. सगळे सावले इथे एवढ्या जागेमध्ये. मोठं आहे ना बाबळीचं झाड आहे. हे दोन जाळीचे पिशवी आणल्यात आणि रोहिदास मासे पण घेऊन आलाय त्या साईडने. इथं आहे ना इथं ठेवतोय आता जवळच. आम्ही आहे ना जेवस तोपर्यंत आहे ना जिवंत राहते ते मासे आणि इथं सावलेलं बसायचंय बघा. एकदमच भारी बनवलं आजच्याला पिंकीने. एक मोठी कोळशी होती आणि एक चिलापी बारक्या साईजची होती, तर त्याचंच कालवण बनवलंय आणि इतका भात आहे या पातेल्यामध्ये. आता बसलोय आम्ही इथं जेवायला. इकडे ना समंत आता झोपेतून उठले आताच. इकडं रोहिदास बसलाय. पिंकी आहे ना आता भात वाढून घेते. हे बघा माशांचं कालवण आहे. कोळस मासा आहे आणि त्याला खावल्या पण बोलतात काय लोक, तर कोळशी आहे मेन माहिती असं नाव. तर हे बघा त्याचे मोठे मोठे पीस आहेत, ते पण आहे ना आजच्याला दगडावरतीच कापून घेतलेत पिंकीने. झाले आता सगळे ताट वाढून झालेत, एक बाकी अजून. तर आलंय ताट पण मस्तपैकी. रोहिदासने तिकडे ना सुरुवात केली जेवायला. इकडं छाया बघा, छायाला आहे ना अंडे दिल्यात. कोळशी होते ना मोठा, त्याला बघा अंडे किती होते. हे पण निम्मे आहेत आणि अजून निम्मे आहे ना तिकडं याच्यामध्ये समंताला आहेत हे कोपऱ्यामध्ये.
इथं पण दिल्यात बघा, दोघींना दिलेत.
दोघींना दिल्यात, इतके अंडे होते त्याच्यामध्ये.
तर या जेवायला आम्ही बघा इथं बसलो जेवायला, एकदम भारी लोकेशन आहे. ही नदी जे पावसाळ्यामध्ये पूर असतोय, हे या साईडने सुद्धा ना पाणी जाते बघा इकडून. आणि नदी आहे ना त्या साईडने, मग आता तर त्या साईडने पाणी आहे, पलीकडच्या साईडने ते मोठे मोठे झाडं दिसतात त्या साईडने.
थांब ना, गरम आत्या.
ती बघा समंता अंडी खाते. आता ना जेवण पण झालंय. हे बघा परत एकदा पिशव्या सगळ्या भरून घेतल्यात आम्ही. सगळ्या ना पिशव्या 4 आहेत आणि मासे अजून काढायचे बाकी आहेत. मासे घेऊन येतोय आता मी.
मासे बघा.
हे इतके मासे आहेत तरी सुद्धा सगळे ना गोडे मासे आहेत, त्याच्यामध्ये दोनच आहेत. आता आहे ना पलीकडे चाललोय, तर मागच्या धाऱ्यातून तर आलोय, आता ही बाकी आहे फक्त. हे हळू चाल छाय, दगड आहेत पाण्यामध्ये मोठे मोठे ते पण. अजून सुद्धा ना आता वरती जायचंय, बरंच तिकडे ना चालत जायचं. आता चढ भाग आहे इथून, मी ह्याच्यामध्ये आलोय आता, अजून सुद्धा ना निम्म बाकी आहे, वजन भरपूर आहे. हे बघा आलो आता सगळेजण आलोय बघा गार्डन पाशी.
झाडावर
दोन गांजे ह्याच्यामध्ये ना दोनच मासे आहेत, ते ना त्याच गांजामध्ये काढून घेऊ आता आणि निघू लगेचच मार्केटला. चला तुम्हाला आहे ना मार्केटला थोडंफारच दाखवते, जास्त दाखवलं ना जमायचं नाही, कारण तरी एकदमच कमी मासे आहेत. चला भेटू मार्केटला. आता आहे ना गाड्यापाशी येऊन सुद्धा ना मागं जायला लागलंय, कारण तर आहे ना गाडीपाशी आलो आणि चावी हरवली. आता आहे ना चावी सुद्धा भेटली. हे बघा पहिल्यांदाच थांबलेलो ना तिथंच होते चावी, गवतामध्ये होते, तर भेटली, बरंच झालं. आता परत बघा इतक्या वरती आहे ना चालत जायचंय. रोहिदास पण आलता.